लिंगसा ग्रामपंचायत येथील ग्रामपंचायत सदस्य सविता बाबासाहेब खुळे यांचे चिरंजीव रामप्रसाद खुळे आपल्यासोबत आहेत. लिंगसा ग्रामपंचायतीमधील मातोश्री पानंद रस्त्याचा जो काही काळाबाजार झालेला आहे, जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, असं गावकऱ्यांचं तक्रारदारांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात आपण अ, त्यांचं
घटनास्थळी जाण्याचं कारण एकच की शेतकरी जे ज्याला रस्त्याने वागायचं आहे त्या शेतकऱ्याचं दुःख आहे, त्याचं दुःख ते माझ्यासमोर मांडलं त्यानं, म्हणून मी पाहण्यासाठी गेलतो चला म्हणून. पण माझी आई ग्रामपंचायत सदस्य ह्या नात्याने शेतकऱ्यांनी माझ्यापाशी दुःख व्यक्त केलं आणि त्या संदर्भामध्ये मी बी बघण्यास कारणाने गेलेलो. तर जे काय ग्रामपंचायतचे गुत्तेदार आहेत, ह्या गुत्तेदारांनी पलटवार माझ्यावर केला की तू कोण, तुझा काय संबंध. माझ माझं एक मत आहे की जे शासनाने पांदन रस्ते दिलेली आहेत हे शेतकऱ्याच्या सुखासाठी दिलेली आहेत. किमान त्यांना व्यवस्थित शेतामध्ये जाता आलं पाहिजे, त्याचे ट्रॅक्टर गेलं पाहिजे, त्यांचे हार्वेस्टर गेलं पाहिजे. अर्थात एखाद्या शेतकऱ्याची मोटरसायकल समोरून आल्याच्यानंतर ती पास झाली पाहिजे. याच्यासाठी हे शासनाने सगळे कामं आपल्याला दिलेले आहेत. पाहिजे तसे योग्य कामं झालेले नाहीत हे गावकऱ्याचं म्हणणं आहे, पण ते म्हणणं बी बरोबर आहे, कारण सदरील माझ्या डोळ्यांनी मी जाऊन बघितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे खडीकरण रस्ते झालेले आहेत, तर ह्या खडीकरण रस्त्यावर खडी तर कुठलीही आलेली नाही आणि इरीचे जे डब्बर असतात, आ आडूमाडू दगडं टोळं हे त्याच्यावर आथरून एक शंपल मुरुम हे टाकून एक फोटोस्टॅक कार्यक्रम त्यानं राबवलेला आहे. तरी बी गावकऱ्याचं म्हणणं आहे, शेतकऱ्याचं म्हणणं आहे, याच्यावर दबाईचं काम पाहिजे होतं, विशेष खडी पाहिजे होती खडीकरण रस्त्यावर. ते धमक्या त्याच्या माझ्यासमोर दिल्या त्यानं की बाबा असं करू आम्ही, असं करू तसं करू, त्यानं धमक्या दिलेल्या आहेत. पण आता कसं आहे, त्याच्या जे त्याच्या वाणीतून जे शब्द आले ते माझ्या वाणीतून येता कामा नाही, म्हणून मी वापरू शकत नाही.
लिंगसा ग्रामपंचायतमधील तथाकथित जो काही मातोश्री पानंद रस्त्यामध्ये जो काही अ, काळाबाजार झालेला आहे, ज्या कामाच्या संदर्भात अ, तक्रारदार जे आहेत, ज्यांनी या कामाच्या संदर्भात तक्रार दिलेली आहे, तथागत गायकवाड आयुष्यमान तथागत गायकवाड आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की सदरील जे काही रस्ते आहेत हे कसे झालेत आणि त्यांनी तक्रार का दिली.
तक्रार देण्याचं काम एवढंच आहे की गावातील जेवढे काही रस्ते आहेत, मूळ म्हणजे सगळे अकरा रस्ते असून त्याच्यातलं एकही रस्त्याचं काम बराबर झालेलं नाही आहे. तरी पण ते म्हणतात की आमचं पंच्याहत्तर ऐंशी टक्के काम झालेलं आहे, याच्यानंतर पावसाचा काही म्हणजे भरपूर काही असर झालेला आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही कामं करता येणार. पण या सर्व गोष्टीला ते स्वतः जिम्मेदार असून त्यांनी कामं व्यवस्थित न केल्यामुळे ही तक्रार मी दिली होती. ह्या तक्रारीवर सगळ्याचं दुर्लक्ष आहे, रोल आहे. कारण की मी मॅडमला बी बोललो, जे आमच्या ग्रामसेवक मॅडम आहेत त्यांना बी बोललो, सरपंचाला बी बोललो, पण यांनी कुणीही काही लक्ष दिलेलं नाही त्या रस्त्यावर. रस्त्याच्या कंप्लेंट केलेल्या आहेत, त्यांना सांगितलं वेळोवेळी रस्ते तुम्ही व्यवस्थित करून द्या, पण त्यां त्यांचा विशेष म्हणजे ते डायरेक्ट म्हणतात की तुला काय करायचं आहे, शेतकऱ्याचा काय प्रॉब्लेम नाही. शेतकरी शेतकरी तर आमच्याकडे येतात ना, आमच्याकडे बोलतात, बाबा तुम्ही अर्ज दिलेले आहेत, तुम्ही रस्ते आणखीन बरोबर का नाही केले, काय नाही, यांची चौकशी लागली का नाही. कारण की आम्हाला जे बोलायला भेटतं आम्ही त्यांच्यानंतर त्यांना परत आम्ही प्रश्न करतो, ते प्रश्नाचं उत्तर द्यायला तयारच नाहीत ना. एकही काम व्यवस्थित झालेलं नाही. आणि नंतर वरून असा दबाव देता की तू तुझं बघ, आम्ही आमचं बघतो, तुला काय करायचं ते कर. म्हणजे वरतून यांच्या धमक्या अशा बी येतात की नंतर तू जर काय केलं तर आम्ही तुला बरोबर काय करायचं ते आम्ही आमच्या आकाराने करू. म्हणजे आणि चौकशी लागली पाहिजे अशीच माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे. आणि त्याच्यानंतर मी कलेक्टर ऑफिसला दिलेले आहेत, शिव मॅडमला बी अर्ज दिलेले तर त्यांची भेट बी घेतली मी स्वतः वैयक्तिक. मी कलेक्टर ऑफिसला जाऊन त्याच्यानंतर शिव मॅडमला भेटून त्याच्यापेक्षा आज जर तुम्ही बघितला आमच्या लिंगसा लिंगसा ग्रामपंचायतीचे रस्ते, तर गावातून अक्षरशः पायी पायी पण जाता येत नाही. शाळात जायची जी मुलं आहेत त्या मुलांना पण शाळा जाता येत नाही. इतकी आमच्या गावाची म्हणजे दुर्लभ ग आयुष्य ते मुलांचं की ते अशा गावातून शाळेमध्ये जात असताना त्यांना पाय चिखलातून घेऊन जावं लागतात.